News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
ज्येष्ठांसाठी संवाद, मित्र, आरोग्य आणि आनंदाचे खुले दालन. आमदार संग्राम जगतापांच्या हस्ते लोकार्पण. शहर विकासाच्या गतीला मिळाली नवीन दिशा. बुरुडगाव रोडवरील भोसले आखाडा परिसरात माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या पुढाकारातून उभारण्यात आलेल्या आनंद ज्येष्ठ नागरिक संघाच्या आकर्षक व सुसज्ज दोन मजली इमारतीचे लोकार्पण आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते उत्साहात पार पडले. यावेळी उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी स्वच्छ आणि निरोगी शहर घडवण्याची शपथ घेत नगरकरांना स्वच्छतेचा संदेश दिला. ज्येष्ठांची जीवन अनुभवाची शिदोरी ही समाजासाठी मार्गदर्शक ठरते. त्यांनी घेतलेला स्वच्छतेचा पुढाकार कौतुकास्पद आहे, असे गौरवोद्गार आमदार जगताप यांनी यावेळी काढले. शहर विकासाचा दिलेला शब्द आम्ही पूर्ण करत आहोत. लवकरच सीना नदीचे खोलीकरण प्रत्यक्षात सुरू होणार असून शहरातील ओढे नाले संरक्षित ठेवण्यासाठी शासन निधी थेट गल्ली स्तरापर्यंत पोहोचत असल्याची माहितीही त्यांनी दिली. कैलासवासी रमेश बाफना यांनी ज्येष्ठांसाठी इमारत उभारण्याची केलेली संकल्पना आज साकार झाली असून हीच त्यांना खरी श्रद्धांजली आहे, असे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाला कुलगुरू सर्जेराव निमसे, शहर सहकारी बँकेचे उपाध्यक्ष प्राध्यापक माणिक विधाते, माजी उपसभापती मीना चोपडा, माजी नगरसेवक प्रकाश भागानगरे, संजय चोपडा, विशाल पवार, डॉक्टर प्रकाश आणि सुधा कांक्रिया, ज्ञानदेव पांडुळे, संगीता भोसले, निर्मला बाफना, रुपाली बाफना, तात्या दरेकर यासह परिसरातील मोठ्या संख्येने ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. या नव्या इमारतीमुळे ज्येष्ठांसाठी विविध उपक्रम, आरोग्यविषयक कार्यक्रम आणि सामाजिक संवादासाठी एक सक्षम व्यासपीठ उपलब्ध झाले आहे.
त्या प्रभागामध्ये जे जिल्ह्यात नाही त्या 14 नंबर प्रभागात आहे. जिल्ह्यामध्ये कुठेही स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाही. म्हणजे आता ज्येष्ठ नागरिकांचं कार्यालय झालंच, लहान मुलांकरता जिल्ह्यात कुठेही नसताना म्युझिकल फाउंटन आपल्या 14 नंबर प्रभागात, जरी शहराचा असला तो Ahilyanagar शहराकरता आपण केला, कुणी तिथे येऊ शकतं, पण तो आपल्या 14 नंबर प्रभागात आहे. आज स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स जिल्ह्यात कुठंच नाही, पण आज आपल्या इथं रामदेवरा मंदिर सारसनगर त्याच्या शेजारी अरुणोदय स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आता तयार झाले. एक 5% काम राहिले, पुढच्या 15 दिवसामध्ये त्याचं उद्घाटन देखील लोकार्पण सोहळा झालेला असणार. म्हणजे हे सगळं काम म्हणजे आता लहान मुलं असले आपण कारंजा बघायला घेऊन जाऊ शकतो, ज्येष्ठ नागरिक असले ज्येष्ठ नागरिक भवन आहेत, वाचनालय म्हटलं तर इथं एक वाचनालय, दरेकर तात्यांचं तिकडं एक केलेलं आहे. हॉस्पिटल आता मोठं हॉस्पिटल जवळपास इथं आता आपल्या इथं पुढच्या हाकेच्या अंतरावरती आता हॉस्पिटल जवळपास 7 मजली इमारत. म्हणजे आजपर्यंत मी सांगितलं की कुणी सीना नदीचा गाळ काढलेला नाही, तर आजपर्यंत आपल्याला महानगरपालिकेच्या मालकीचं फक्त एक रुग्णालय होतं, कैलासवासी बाळासाहेब देशपांडे रुग्णालय. त्याच्यानंतर कुठलं हॉस्पिटल बांधलं नाही. आज जवळपास अंदाजे 30 कोटी रकमेचं इथं हॉस्पिटल आता उभा राहिलेलं आहे शिंदे सर.
7 मजली इमारत, किती 7 मजली आहेत ना, 7 मजली इमारत उभा आहे, 2 लिफ्ट आहेत, बेसमेंट पार्किंग आहे, सगळे एकदम चांगली व्यवस्था केली. याचा देखील उद्घाटन काही दिवसामध्ये आपल्याला झालेलं पाहायला मिळेल. म्हणजे हे सगळं काम हे आपल्या नगर शहरात दृष्टिकोनातून सुरू आहे. हे सगळं बऱ्यापैकी काम आज आपल्या बोरडगाव रोड परिसरामध्ये विशेषतः 14 नंबर प्रभागमध्ये देखील आज आपल्याकडे झालेलं आहे. ज्येष्ठ नागरिक संघाने जो आनंदनगरच्या ज्येष्ठ नागरिक संघाने प्रयत्न केला ते सातत्य त्यांनी ठेवलं आणि कुठेतरी आज त्यांची एक स्वप्नपूर्ती किंवा रमेश शेटणी अध्यक्ष असताना फार ते प्रयत्नशील होते आणि त्यांची घटना घडल्यानंतर त्यावेळेस त्यांच्या उठवण्याच्या कार्यक्रमामध्ये ज्यावेळेला आपल्या बडीसाजेमध्ये कार्यक्रम झाला तिथे आपण याची घोषणा त्या दिवशी केली होती. मग आज निश्चित रूपानं त्यांच्या सौभाग्यवतींच्या हस्ते, संतोष शेठच्या मातोश्रीच्या हस्ते आज तो उद्घाटन सोहळा भोसले साहेबांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. त्यामुळे निश्चित रूपानं एक चांगल्या प्रकारे त्यांनाही आज एक म्हणजे त्यांच्या आत्म्याला कुठेतरी त्या माध्यमातून एक शांती लाभण्याचं काम या निमित्तानं होतंय. त्यामुळं त्यांचे मनापासून मी त्यांना अभिवादन या ठिकाणी करतो, त्यांना आदरांजली व्यक्त करतो आणि या कार्यालयाचा उपयोग आपण निश्चित रूपाने एक चांगल्या पद्धतीने करताल, कार्यालय असंच पुढं राहील ही एक खात्री अपेक्षा व्यक्त करतो आणि आपल्या संपूर्ण ज्येष्ठ नागरिकांकरता शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं सगळ्या ज्येष्ठ नागरिकांचं जे जे या कार्यालयामध्ये येतील, आपले सभासद असतील, त्यांना उदंड आणि निरोगी आयुष्य लाभो अशीच मी भगवंताचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
कार्यक्रमाचं भूमिपूजन करून वर्षात 14 महिन्यात ही बिल्डिंग पूर्ण झाली. म्हणजे आपल्या घराला सुद्धा दीड दीड दोन दोन वर्ष लागते तेवढ्या मोठ्या ह्याला, पण ही एकदम फास्ट या ठिकाणी आपण केलं. कारण सगळे ज्येष्ठ नागरिक ते आता सर आपले दाजी म्हणले होते की अशा टोळ्या टोळ्या झाल्या होत्या आमच्या इकडे तिकडे, तर ते इकडे तिकडे विखुरले होते. आणि तेच मला हे करायचं होतं की परत एकत्र हे सगळे आले पाहिजेत आणि हे लवकरात लवकर आपल्याला हे करायचं आहे. आणि त्या माध्यमातून आपण या ठिकाणी 2-3 दिवसाला चकरा मारून ते पाहून लवकर मागं लागून लागून हे 14 महिन्यामध्ये हे पूर्ण झाली 2 मजली बिल्डिंग. हे काल या एक दिवसात ते पेविंग ब्लॉक बी काल बसून घेतले. ते जरा बरं वाटत नव्हतं, पण सगळे आमचे ज्येष्ठ नागरिक म्हणले यार इथं काहीतरी असलं तर बरं झालं असतं, म्हणलं लगेच पेविंग ब्लॉक टाकून ते ठेकेदाराला सांगितलं, म्हणलं तुम्ही हे पेविंग ब्लॉक आणा आणि हे बसून टाका. मग ते कालची काल हे सगळं पेविंग ब्लॉक झालं. आता डॉक्टर साहेबांनी जे शब्द दिला होता या ठिकाणी देण्याचा, त्या या ठिकाणी त्यांनी सांगितलं 1,51,000 रुपये त्यांनी या ठिकाणी फर्निचरसाठी टेबल खुर्च्या या बाकीच्या गोष्टी आपल्याला करायच्या, तर त्यांचे सुद्धा मी आभार मानतो, धन्यवाद करतो. कारण बापना साहेब होते त्यावेळेस त्यांनी ते शब्द दिलेला होता. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सांगायचं की बापने साहेबांना की त्यांचा मला आहे ना सारखा फोन यायचा, आमच्या बिल्डिंगचं काय झालं, आम्हाला काय करताय, आम्हाला कुठं जागा देता, कुठं बिल्डिंग बांधून देता, आम्ही फार आता बसायला आम्हाला जागा राहिली नाही. त्यांचा इतका पाठपुरावा होता या कामासाठी, तुम्हाला सांगतो की सांगू शकत नाही की त्यांचा म्हणजे 4-5 दिवस झाले की फोन बघितलं तरी कधी कधी आता उचलू का नको असं वाटायचं आता, म्हणजे इतका त्यांचा पाठपुरावा त्यांनी केला आणि आज ते नाही आहेत आणि त्यांच्या नसताना इतकी मोठी वास्तू या ठिकाणी उभी राहिली आणि त्याचा खरंच श्रेय जातं त्यांना की त्यांनी हे वारंवार वारंवार कंटिन्यू ते त्यावेळेस बोलायचे. आणि त्याच्यानंतर वायकर साहेब शेजारी आले, मग त्यांचं चालू झालं, काय करायचंय, कधी करताय, कधी करायचा. आमदार साहेबांनी मागं पुढं पाहिलं नाही, भरपूर निधी आपल्याला दिला आणि त्यांनी बोललो त्यांच्यापेक्षा जास्त निधी त्यांनी दिला आणि एक मजलीच्या ऐवजी 2 मजली या ठिकाणी झाली. आपल्या ज्येष्ठ नागरिकांना हे खालचा हॉल झाला आणि इतर काही ॲक्टिव्हिटीज असतात, आपल्या काही शिबिरं असतात, कुठं काय असतात, कुठं काय महिलांचे काही कार्यक्रम असतात, महिलांचे शिबिर असतं, त्याच्यासाठी आपण हा वरचा हॉल या ठिकाणी केलेला आहे. म्हणजे कुठं जागा नसते तर ती त्यांना देता येईल, त्या ठिकाणी शिबिर घेता येईल. कुठं आरोग्य शिबिर असतात, काय महिलांच्या शिलाई मशीनचे काय असतात, बरेच शिबिरं आपण घेत असतो, त्याच्यासाठी तो आपल्याला हॉल वरचा कामाला येणार आहे. आणि हे मल्टीपर्पज हॉल आपल्याला या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक हॉल बरोबर ते सुद्धा झालेलं आहे. आणि आता मी काही जास्त बोलत नाही, परवा सुद्धा आपण या ठिकाणी बोललो, आपण अभ्यासिका केली आणि आज या ठिकाणी आज ज्येष्ठ नागरिक हॉल झालेला आहे. पण या ठिकाणी रोज येताना अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपण रोज या ठिकाणी यावं. आता बाहेर तुम्हाला बाकडे, आपला दाजींनी सांगितलं की बाहेर बाकडे बसून द्या, ते बाकडे सुद्धा तुम्हाला बसून देऊ.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 Ghadamodi, Ahilyanagar. अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.